नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत एस वाय बी एचा सेमिस्टर फोरचा समग्रलक्षी अर्थशास्त्र या विषयातील अर्थशास्त्र या विषयातील I S वक्राची वैशिष्ट्ये आणि त्याचा बदल आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, समग्रलक्षी अर्थशास्त्रात राष्ट्रीय उत्पन्न, रोजगार आणि व्याजदर यांचे निर्धारण कसे होते हे समजून घेण्यासाठी वस्तू बाजार आणि मुद्रा बाजार हे अत्यंत महत्त्वाचं आहेत आणि त्यांचा संयुक्तपणे अभ्यास करणं हे खूप आवश्यक आहे. वस्तू बाजारातील समतोल हा गुंतवणूक आणि बचत, काय म्हटलंय, वस्तू बाजारातील समतोल हा गुंतवणूक आणि बचत यांच्या समतोलातून निर्माण होतो, ज्याला I S समतोल असे म्हणतात. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर मुद्रा बाजारातील समतोल हा पैशाची मागणी आणि पैशाचा पुरवठा यांच्या समतोलातून साध्य होतो, ज्याला आपण एल एम असं म्हणतो. उत्पन्न निश्चितीची प्रक्रिया पूर्णपणे समजून घेण्यासाठी केवळ वस्तू बाजार आणि केवळ मुद्रा बाजार पुरेसे नसून दोघांना एकत्रित करणे किंवा त्याचा विचार करणं काय आहे, गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, वस्तू बाजार हा उत्पादन, खर्च, गुंतवणूक आणि उत्पन्न यांच्यातील परस्पर संबंध स्पष्ट करतो, तर मुद्रा बाजार हा व्याजदर, पैशाची मागणी, पुरवठा यांचा खर्च व उत्पन्नावर होणारा परिणाम स्पष्ट करतो. त्यामुळे वास्तव घटक आणि मौद्रिक घटक हे दोन्ही एकमेकांशी निगडीत असून त्यांच्या संयुक्त संतुलनातूनच अर्थव्यवस्थेतील समग्र समतोल निश्चित होतो. आर्थिक चढउतार नियंत्रित करण्याच्या दृष्टीने केन्सियन विचारधारेनुसार राजकोषीय धोरण प्रभावी मानले जाते, कारण त्याद्वारे सरकारी खर्च आणि कर धोरणातून एकूण मागणीवर थेट परिणाम करता येतो. या उलट मुद्रावादी विचारधारेतून मौद्रिक धोरण अधिक प्रभावी असल्याचे मानले जाते. या दोन भिन्न दृष्टिकोनांचे विश्लेषण करून एल एम प्रतिमान अत्यंत उपयुक्त ठरतो. I S L M प्रतिमान हे गुंतवणूक बचत समतोल आणि पैशांची मागणी व पुरवठा समतोल यांचे संयुक्त विश्लेषण करणारे स्थूल अर्थशास्त्रातील एक महत्त्वाचं प्रतिमान आहे. या प्रतिमानाची मांडणी जॉन हिक्स आणि एकोणीसशे सदतीस साली मिस्टर केन्स आणि Mister Keynes and the Classical a Suggested Interpretation या लेखाद्वारे केली. त्यानंतर हॅन्सन आणि लर्नर यांनी या विचारांचा अधिक विस्तार केला.
या प्रतिमानाद्वारे वस्तू बाजार व मुद्रा बाजार यांचा संयुक्त संतुलनातून राष्ट्रीय उत्पन्न आणि व्याजदर कसे निश्चित होतात हे स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर आपण आज I S वक्राची वैशिष्ट्ये आणि I S वक्रामधील बदल यांचा अभ्यास करणार आहोत. I S वक्र हा वस्तू बाजारातील समतोल आणि त्याचा उत्पन्न व व्याजदरावर होणारा परिणाम देखील आपण पाहणार आहोत. I S वक्राची उत्पत्ती सुरुवातीला आपण अभ्यासूया. I S वक्र हा वस्तू बाजारातील समतोल दर्शवणारा वक्र आहे. ज्या ठिकाणी बचत आणि गुंतवणूक ही समानता प्रस्थापित होते तेथे वस्तू बाजार समतोलात येतो. त्यामुळे I S वक्राला वास्तव क्षेत्राचा समतोल दर्शवणारा वक्र असे देखील म्हटलं जातं. हा वक्र व्याजदर आणि राष्ट्रीय उत्पन्नाची पातळी यांच्यातील विविध संयोग दर दाखवतो, ज्यावर वस्तू बाजारात समतोल साधला जातो. वस्तू बाजार म्हणजे असा बाजार जिथे वस्तू व सेवांची खरेदी विक्री होते. I S वक्राच्या उत्पत्तीत सरकारी हस्तक्षेप नसल्याचे गृहीत धरले जाते. त्यामुळे या बाजारात केवळ कुटुंबाचा उपभोग खर्च आणि उद्योगाचा गुंतवणूक खर्च किंवा उद्योगांचा गुंतवणूक खर्च यांचा विचार केला जातो. उपभोग खर्च हा मुख्यतः उत्पन्नाच्या पातळीवर आणि सीमांत उपभोग प्रवृत्तीवर अवलंबून असतो. सीमांत उपभोग प्रवृत्ती ही एकापेक्षा कमी असल्यामुळे उत्पन्नातील संपूर्ण वाढ उपभोगावर खर्च होत नाही. काही भाग हा बचतीकडे वळतो. I S वक्र काढताना आडव्या अक्षावर राष्ट्रीय उत्पन्न आणि उभ्या अक्षावर व्याजदर दर्शवला जातो. आडव्या अक्षावर काय राष्ट्रीय उत्पन्न आणि उभ्या अक्षावर व्याजदर दर्शवला जातो. I S वक्रावरील प्रत्येक बिंदू हा असा व्याजदर व उत्पन्न संयोग दर्शवतो की जिथे बचत व गुंतवणूक यांच्यात समतोल असतो. म्हणजेच I S वक्रावरील कोणताही बिंदू हा वस्तू बाजारातील समतोल सूचित करतो. I S वक्र डावीकडून उजवीकडे उतरणारा असतो. याचे कारण म्हणजे व्याजदर आणि राष्ट्रीय उत्पन्न यांच्यात व्यस्त संबंध असतो. व्याजदर कमी झाला तर गुंतवणूक वाढते आणि गुंतवणूक वाढल्यामुळे एकूण मागणी वाढते आणि मागणी राष्ट्रीय उत्पन्न वाढवते. याउलट व्याजदर वाढल्यास गुंतवणूक घटते व उत्पन्नाची पातळी कमी होते. येथे लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे बचत ही उत्पन्नाची प्रत्यक्ष फलन आहे, तर गुंतवणूक ही व्याजदराची घटती फलन आहे. बचत ही उत्पन्नाची प्रत्यक्ष फलन आणि गुंतवणूक ही व्याजदराची घटती फलन आहे. म्हणजेच उत्पन्न वाढले की बचत वाढते, तर व्याजदर कमी झाला की गुंतवणूक वाढते. या परस्पर संबंधातूनच I S वक्राची उत्पत्ती होणे आणि वस्तू बाजारातील समतोल काय होतो, स्पष्ट होतो.
आता I S वक्राचे आपण वैशिष्ट्य अभ्यासणार आहोत. पहिला आहे व्याजदर व उत्पन्न पातळी अनुसूची. I S वक्र म्हणजे विविध व्याजदर आणि राष्ट्रीय उत्पन्नाच्या पातळीची अशी अनुसूची की ज्या प्रत्येक संयोगावर वस्तू बाजारात समतोल प्रस्थापित होतो. म्हणजेच ज्या ठिकाणी बचत आणि गुंतवणूक समान असतात त्या सर्व बिंदूंचे प्रतिनिधित्व I S वक्र करतो. दुसरा आहे I S वक्राचा उतार. तर I S वक्राचा उतार हा ऋणात्मक स्वरूपाचा असतो. ऋणात्मक म्हणजेच अशा खाली येणारा, हां, आणि धनात्मक म्हणजे वर जाणारा. आता ऋणात्मक म्हणतात त्यांनी म्हणजे असं. I S वक्राचा उतार ऋण स्वरूपाचा असतो, कारण व्याजदरात वाढ झाली की नियोजित किंवा इच्छित गुंतवणूक खर्च कमी होतो. गुंतवणूक खर्च कमी झाल्यामुळे एकूण मागणीत घट होते आणि परिणामी संतुलित राष्ट्रीय उत्पन्नाची पातळी कमी होते. म्हणूनच व्याजदर व उत्पन्न यांच्यात व्यस्त संबंध दिसून येतो. तिसरा आहे गुणक व गुंतवणूक संवेदनशीलतेचा परिणाम. जेव्हा गुणक लहान असतो किंवा गुंतवणूक खर्च व्याजदराला कमी प्रमाणात संवेदनशील असतो तेव्हा I S वक्राचा उतार अधिक तीव्र असतो. याउलट गुणक मोठा आणि गुंतवणूक व्याजदराला अधिक संवेदनशील असेल तर I S वक्र तुलनेने काय असतो? सपाट असतो. चौथा आहे एकूण मागणी व उत्पन्नातील समतोल. जेव्हा एकूण मागणी ही उत्पन्नाच्या पातळी इतकी असते तेव्हा वस्तू बाजारात समतोल प्रस्थापित होतो. अशा सर्व समतोल बिंदूंचा समुच्चय म्हणजे I S वक्र होय. पाचवा आहे साय स्वायत्त खर्चामुळे I S वक्रात बदल. स्वायत्त खर्च म्हणजे काय रे? स्वायत्त गुंतवणूक आणि स्वायत्त उपभोग यामध्ये बदल झाल्यास I S M किंवा I S वक्रामध्ये शिफ्टिंग होतं. स्वायत्त खर्चात वाढ झाली तर I S वक्र उजवीकडे, तर स्वायत्त खर्चात घट झाली तर I S वक्र डावीकडे घटतो. सहावा आहे वक्राच्या दोन्ही बाजूंवरील स्थिती. आता I S वक्राच्या डावीकडील सर्व बिंदू वस्तूंसाठी अतिरिक्त मागणी दाखवतात, तर कारण त्या ठिकाणी काय असतं? मागणी उत्पादनापेक्षा काय असतं? जास्त असतं. आता आपण शिफ्टिंग पाहूया. हे बघा, अशा प्रकारची शिफ्टिंग असते. मधला आहे तो I S एक वक्र, I S M वक्राच्या I S M वक्राच्या उजवीकडे आणि हे डावीकडे. वरील आकृतीवरून असे स्पष्ट दिसते की I S वक्र हा व्याजदर व उत्पन्न पातळीतील काय करतो? व्यस्त संबंध दर्शवतो. यामध्ये सरकारी खर्च व गुंतवणुकीतील वाढ व घट दर्शवली आहे. I S वक्रातील बदल या ठिकाणी स्पष्ट होत आहे की जेवढा व्याजदर कमी असेल तेवढी नियोजित गुंतवणूक असे जास्त असते. त्यामुळे एकूण मागणी वक्र वरच्या बाजूला स्थलांतरित होतात. एकूण मागणीत वाढ होते, राष्ट्रीय उत्पन्नाचा समतोल पातळीत वाढ होते. व्याजदराचा दर जास्त असताना राष्ट्रीय उत्पन्नाची पातळी कमी होते. राष्ट्रीय उत्पन्न पातळीशी संबंध जोडणारा गुंतवणूक बचत समानता वक्र डावीकडून उजवीकडे उतरत जाणारा असतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.